हा बघा एक कडक. हे बघा, तर आपण पोहोचलो आता पेन मध्ये. पेन मधून कोण असेल तर नक्की कमेंट करा. हे बघा गणपती बाप्पा मोरया. त्या बॅगला आपल्याला कव्हरच घ्यायला पाहिजे होती. पुढे राहील काय तशी, पुढे राहील तशी. तर मंडळी आता आलोय आम्ही. गा-, अचानक गावी जायचा प्लॅन झालाय माझा आणि इथं आता थांबलोय. इथं पाणी भरपूर झालंय आहे. आणि हे बघा या साईडला बघा फुल पाऊस आहे, फुल पाऊस. आता निघालोय आम्ही, जस्ट तिथे पाणी जमलंय आहे तो बघा. त्याच्या अगोदरच थांबलो, बोललो चला आता जातोय तर व्हिडिओ पण आपण करूया. ओ हो लालपरी, हे बघा. चला
ही बॅग दे मध्ये.
बॅग दे माझं, बॅग दे. तुला सांगतोय, अरे एक रेनकोट घेतला असतास काय झाला असता, दोनशे तीनशे वाला बा-, घरी जाऊन फेकून दिला असतास. Use and throw. सावकाश होत्या आरामात, काय घाई नाही. सावकाश हो, पाणी उरवे सावकाश. हे बघा बारिश, देखो बारिश, कसला वातावरण झालाय बाप रे, खतरनाक हिरवागार. पाणी बघा किती भरलाय. सावकाश सावकाश. दिव्यागर दिव्यागर श्रीवर्धन. हो हो, तू कुठं चाललाय? पेन kokan cha koli सबस्क्राईब कर. चालता चालता नवीन सबस्क्रायबर भेटला. काकडी घ्या काकडी. ह्याला हे लोक म्हणजे मी गाडी शिकायच्या अगोदरपासून मी ह्या लोकांना बघतोय, ही लोक इथं असतात. शेंगा, काकडी, आपला कलिंगड, हा ती ती बस बघ, आईच्या गावात असं वाटलं की त्या घरात घुसली की काय.
तर आपण पोहोचलो आता पेन मध्ये. पेन मधून कोण असेल तर नक्की कमेंट करा. हे बघा गणपती बाप्पा मोरया. यंदा ऑगस्ट मध्ये गणपती बाप्पा लवकर येतात आहेत आणि आत्ताच आपल्याला दर्शन भेटलंय बाप्पांचा. बघा, बोला गणपती बाप्पा मोरया. ट्रेन बघा, मालाची ट्रेन. बापरे, तो गाव बघा कुठे गाव दिसतोय का गाव तुम्हाला कुठे? डोंगरावर. तो बघा, हा बघा किती वरते बघा डोंगरावर गाव तो. हा बघा दिसतोय काय? बापरे, हा बघा किती लांब आहे. फायनली पोहोचलोय वडखल मध्ये. चला तर वडखल मधला कोण असेल व्हिडिओ बघत तर नक्की कमेंट करून सांगा. हे काय खाली शोरूम आहे काय? हा, हे आहेत कॉन्ट्रॅक्ट ह्याच्या गाड्या आहेत, कंपनीच्या गाड्या आहेत. वडखाल वडखाल मस्त आलो. जवळजवळ दीड वाजता आम्ही सुटलोय आणि वडखल मध्ये पोहोचलोय आम्ही फक्त किती तासात? दीड वाजता सुटलो रूमवरून आणि पोहोचलोय भारी आलो रे. थोडा पाऊस होता तरी पण पण आलो आम्ही स्पीड आलोय. साठ ते सत्तर या स्पीडवर चाललोय, जास्त स्पीड मारत नाही कारण पावसा कसा आहे, पाऊस भरपूर घ्या पाऊस सॉरी <laughs> चार पाच दिवस झाले पाऊस पाऊस गॅप पडतोय, म्हणजे येतोय जातोय, त्याच्यामुळे पूर्ण रोड काही ओला झाला नाही आहे. कुठेतरी गाडी स्लिप मारल याची आपण काळजी घेतोय आम्ही आता, कारण उगाचच काही प्रॉब्लेम नको स्लिप वगैरे झाली तर. हे बघा ही कंपनी बघा, वडखलची कंपनी. अयो हे काय, बापरे, ब्रिज बनवण्यासाठी माती बघा किती आहे. अच्छा गावात कसला ढिगार आहे मोठा बघा. पण काम मस्त आहेत यांची, ब्रिजची कामं फास्ट आहे. मुंबईमध्ये कसली काम तुझ्या आईला त्यांच्या काय काम, थर्ड क्लास काम चालू आहेत ब्रिजवाले ब्रिजची. अख्खी मुंबई खोदून ठेवलं जात. ए गणपती बाप्पा मोरया, परत एकदा दर्शन. भावा नाव काय तुझं?
सिद्धेश पाटील.
सिद्धेश पाटील. ना गाव कुठला?
पांढरपूर आहे ना पुढे गाव.
पांडापूर. अच्छा अच्छा, हा हा हा. तर हा एक मित्र भेटलाय आहे, मागेच आहे आमच्या मगातपासून.
तर फायनली आम्ही आता वडखल क्रॉस केलाय आणि गाडी ठीक आहे. काय अरे काहीच नाही झालंय, पाणीच होतं तेवढं, तू कुठं गाडी जास्त मागणार आहे. बाकी आमची ही बॅग आहे ना, ही बघा, ही पण बॅग भिजली आणि ही पण भिजली आहे.
दोन्ही बॅग भिजलेत, एक पण भिजले.
आणि स्वराज तर काय पूर्णच भिजला आहे. मी पण भिजलोय नाही असं नाही. अरे यातलं पाणी गेलं आतमध्ये, माहिती आहे का तुला? पाणी गेलं आतमध्ये इथे कमरेला, इथे वरती नाही, फक्त कमरेजवळ. अरे हे काय होते माहिती आहे, हे शॉर्ट होते ना रे, इथून जो वरून पाणी जाते ना तो खाली जाते.
अरे ते मला ते तूच नाही आता मला मला बरोबर तुला काय म्हणतो.
<laughs> स्वराज बोलते मला बरोबर होईल. कसला रोड बघा. नमस्कार आईच्या गावात. चला नमस्कार नाही, आपण बॅग घालूया. पुढे वाकणला थांबूया चहा घ्यायला. चलो चला तर बोला गणपती बाप्पा मोरया.
हो या.
टोपी काढत नाही, जरा बरं वाटतंय, थंड थंड गरम गरम वाटतंय जरा. मगाशी थोडासा पाऊस पडलाय पण बरं आहे, वातावरण एकदम गार झालंय. स्वराज कसं आहे वातावरण? एकदम थंड नाही मंडळी? हा बघा सीन बघा, वा एक नंबर, कडक ना. हा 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 पूर्ण ढग उतरलेत बघा डोंगरावर, काय सीन वाटतोय झकास. जरा पुढे घे, जरा पुढे. हा बघा एक नंबर. काय रे, हा कसा काय गेला? हा काय झोपेत गेला की काय? हा बापरे, हे बघा कसला गेलाय खाली बघा. पण एक मानलं पाहिजे लोकांना, ब्रिजची कामं बाकी हायवेवरची फटाफट चालू आहेत, फास्ट काम चालू आहे. हे बघा इथं टोटल तुम्हाला मागे पण आपण जो मगाशी ब्रिज बघितला त्याचा पण काम चालूच आहे. म्हणजे असा पावसात पाऊस पाऊस पडतोय तरी सुद्धा काम चालू आहे, काम थांबवलंय नाही. मुंबईमध्ये जरा काय पाऊस पडला की ही लोक कामं थांबवतात आणि मग पूर्ण पब्लिकचे वांदे करून टाकतात, ट्रॅफिक आणि ट्रॅफिक बस, बाकी काय नाही. हे बघा पाऊस पडतोय तरी पण कामं चालू आहेत. वा भाई वा, मानलं पाहिजे लोकांना.
आई शपथ, शट, बाप रे, कुठली गाडी आहे ही?
बस होतो मुंबईच्या गाडी
मुंबई गाडी. ते काचा नाहीत ना, आता दिसली असती गाडी कुठून आली ते. बोर्ड वगैरे दिसत नाही तिथे. बाप रे, मला वाटतं ते ओव्हरटेक करताना झालंय. मित्रांनो, गाडी सावकाश चालवा. पाऊस जवळजवळ म्हणजे दोन दिवस पडतो तर चार दिवस नाही अशी अवस्था आहे. आणि त्याच्यामुळे रोडवर जे स्लिपी आहे, म्हणजे जे टायर स्लिप मारतात ते कंटिन्यू चालूच आहे. कंटिन्यू पाऊस पडेल, जेव्हा कंटिन्यू रोड डेली पाऊस पडेल तेव्हा ते कुठे स्लिपी जो होतो असतो होत असतो पावसाने तो जरा कमी होईल रोडवर. सावकाश गाड्या चालवा बस, बाकी काय नाही. बाकी काय गणपती बाप्पा मोरया. आपल्या नेहमीच्या हॉटेलमध्ये पोहोचलो, श्री समर्थ कृपा हॉटेल. आई ग बापरे बा, फायनली वडखलला पोचलोय. सॉरी, <laughs> वडखलला नाही, वाकणला पोचलोय. वाकणचा नजारा बघा, मस्त असं शांत आहे. आणि हा आपला नेहमीचा हॉटेल श्री समर्थ कृपा हॉटेल. काय झालंय? अयो, याची पॅन्ट बघा कशी झाली, ही बघा. होणार रे रे तुझ्या गाडीला जास्त हे नाहीत ना रे, आणि माझं पण झालं असणार नाही.
नाही.
मी तर एकदम क्लिअर आहे, भारी. चला बॅगा वगैरे ठेवूया आणि मस्त गरम गरम चाय वगैरे घेऊया आणि गरम गरम काहीतरी वडापाव किंवा भजी वगैरे. ठीक आहे, मग पाऊस जास्त भेटला नाही.
गाडी आलं तो समोर ना, समोर ना गाडी चालली
मोरणा नाही, ही बघ बॅगेची अवस्था बघ, हे बघ चिखल मग बॅगीवर आलाय.
पीछे बघे समोर नाही.
काय यार, हे सगळं शॉर्ट आहे ना रे, हे बघ, हे तुमचं शॉर्ट आहे सगळं ह्या गाडीचा.
अरे हे कोणची माहिती आहे? हे हे साईड ना गाडी त्यांचे हे ते
हो त्यांचं पण आहे आणि तुझ्या इकडनं पण उडते ते, काय पण बोलतो.
हे कुठे उडलाय माहिती ते पाण्यातला जाम पाण्यात.
ठीक आहे, आता हे पावसात पावसाळ्यात आता हे असेच गाड्या होणार. चला, पहिल्यांदाच आणलीस नाही गाडी मुंबईला? मग चौथी वेळ.
चौथ्यांदा.
मस्त. तर या वडापाव खायला. स्वराज, थंडी लागते तुला? हा बघा स्वर्ग, कोकणामधला स्वर्ग, एक नंबर. कसला भारी दिसतोय ना सीन. हा कसला भारी वाटत ना रोड. आरटीओ आरटीओ. हाच तो ब्रिज जो काही दिवसापूर्वी पाण्याखाली गेला होता. हा बघा, हा छोटावाला पूल ब्रिज आहे, छोटावाला पूल. आता हा नवीन मोठावाला बांध बांधकाम चालू आहे. बघा, पूर्ण पाण्याखाली गेला होता ना.
काल पण गेला असतो, आज पण गेला पाणी.
जवळ जवळ हा दिसतंय. जवळजवळ किती दिवस, तीन चार चार पाच दिवस ना, चार पाच दिवस जवळजवळ भरडखोल दिवेआगर पूर्ण वाहतूक बंद होती.
A few moments later.
वाजव वाजव आश्रय, आश्रय इकडे इकडे बघ, वाजव.
तोंड बघ त्याचं.
तोंड बघ, तोंड तोंड बघा कसं करत तो.
तू दिस
वाजव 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 आश्रय, वाजव वाजव.
तू दिसतच नाही.
इकडे बघ, इकडे बघ. ये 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 ये. तोंड बघ कसं करतो वाजवताना. चक्का आवाज. वाजव.
गावात गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही बोटीवर भिलजाची मासेमारी करायला. तर मस्त अशी भिलजा लागली आपल्याला आणि त्या दिवशी बऱ्यापैकी भिलजा मिळाली.
वार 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 ए.
केतन वर, केतन वर, पाऊस आलो, पाऊस आलो. हो बघ, हो बघ, आवाज करते फुम. हो बघ. <laughs> अरे कॅमेरा फिरवला की तो आतला जाते. हे बघ, हे बघा डॉल्फिन बघा, ये एक नंबर. परत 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 ये बाबा ये. हा बघा ये कडक. हे बघा किती डॉल्फिन आलेत बघा जवळ. ते असे फिरायला नाही आलेत, हे आलेत खादीसाठी. हे बघा ह्या मावऱ्यासाठी आलेत आहेत. हे बघा, हा बघा किती जवळ आहे बघा डॉल्फिन. आम्ही गादो बोलतो त्याला, गादो. त्याला तिकडे उपरच्या पेरेनाला पाटेना लागू पाहिजेत ना असा.
बोटीवरून घरी गेलो आणि बघतो तर काय, प्रियंका आपल्यासाठी कालवणाला आणि फ्रायसाठी मस्त असं म्हावरा कापत होती. तर हे जे मोठे राईट साईडचे पिसं दिसत आहेत ते आहेत बाट्या, त्याला आम्ही बाट्या बोलतो. आणि लेफ्ट साईडला जे दिसत आहेत ते कटाटी बांगडे. मस्त अशी प्रियंका कटिंग करत होती. प्रियंकाची कटिंग झाल्यानंतर मी गेलो फ्रीज ओपन करायला आणि बघतो तर काय, पप्पांनी ऑलरेडी आपल्याला मस्त असं म्हावरा स्टॉक करून ठेवला होता. ते म्हणजे बांगडे, छोटे छोटे सुरमई, अजून काही भरपूर होतं त्याच्यामध्ये. आता आणि ह्याच्यामधला आपण थोडाफार घेऊन जाणार आहोत मुंबईला आपल्यासाठी. तर चला, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.